आपण बघू शकता, मी सध्या शिवना टाकळी मध्यम प्रकल्पावर उभा आहे. या ठिकाणी जवळपास 45,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. म्हणजे जवळपास 2.5 मीटरनी गेट ओपन केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी विध्वंसक असा पाऊस झालेला आहे कन्नड तालुक्यावर. चहू बाजूने पाण्याचा विळखा आहे. बऱ्याच गावांना बरेच लोक अडकलेले आहेत. प्रशासनाकडून मदतीची तयारी सुरू आहे. जीव वाचवण्याची धडपड सगळ्यांची चालू आहे. हे बघा, शिवना टाकळीतून ह्या गेटद्वारे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत आहे. ते गेटवरती केलेलं आहे आणि नदीचा पूर्ण प्रवाह या ठिकाणी दिसत आहे. हे असं दृश्य या ठिकाणी टाकळी गावाला पण पाण्याचा फटका बसलेला आहे. या खालच्या गावांनी सुरक्षित स्थळी जाण्याची सगळ्यांना विनंती करतो, कारण की गंगापूर असो, त्याच्यानंतर वैजापूरची काही गावं आहेत, कन्नड तालुक्याची बरीच गावं आहेत, यांनाही पाण्याचा मोठा फटका बसलेला आहे. अतोनात नुकसान तर झालेलं आहे, पण जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. सर्वांनी काळजी घ्या, सुरक्षित स्थळी जा. धन्यवाद.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गाडीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तू उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.